नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे हरनाव फॅमिली व्लॉग्समध्ये. आणि आम्ही आहोत आमच्या गावी, काका काकीच्या घरी आलो आहोत. इकडे मुलांना दाखवायचं होतं आपल्या घरातली गुरंढोरं आणि जनावर सगळे. कोंबडी आता मी हातात धरली आहे, मला खूप भीती वाटत आहे, पण
नाही म्हणलं नाही.
कॅमरो कॅमरो चूस मारो.
नाही मारे.
हाय हाय गाइस.
नाही, ह्याच्याजवळ दिला.
ये देखो छोटी कोंबडी.
गावी यायची हेच मजा असते, कारण नवीन नवीन आपल्याला बघायला भेटतं आणि मुलांना सुद्धा काहीतरी नवीन शिकायला भेटतं.
नव्या नाही मारते.
चला तर मग बघूया आम्ही पुढे आता कुठे जातो, काय काय करतो. आता पुढे एक मंदिरमध्ये पण आम्हाला जायचं आहे, तिकडे पण तुम्हाला दाखवते.
हा बर्फ हा घसरला पाय. कोंबडी कोंबडी बैल वासरू. आजा नव्या इधर आ. अरे इधर आओ ना, कुछ नहीं कर. अरे आजा जल्दी आ. इधर देखो बैल.
मैं हाथ लगा सकता
नहीं नहीं ना चिंगा इतना मारते. आगे गाय का बच्चा मारत देख देख कैसे आंखें फाड़ता, गुस्से में देख रहा है बैल. देखो ये आंखें, तीन बैल है उधर. इधर क्या कर रही है? के डालो ना उसके आगे जाओ ना. अरे बकरी के सिर पे
अरे यार बहुत आ रहा है मेरे.
आगे जाना, थोड़ा थोड़ा डालना हाथ से, मुट्ठी से ना, ऐसे डाल, थोड़ा थोड़ा डालो.
मुझे और थोड़ा
ये डाल दिए, खा लेंगे दाना.
ये भी खा रही है.
नाही भैया, त्यांचा सुट्टीच नाही लागली. दहावीची त्याची चाललंय ना आता.
नाही.
हो दिल्लीलाच आहे.
मम्मी ह्याला पकडायला आलं नाही.
ये मेरे पास भी था ना, मेरा भी वीडियो बना.
मला मी हा पकडायला नाही.
आणि इकडे माझ्या काकीने मला दाखवली ज्वारी. अशी असते ज्वारी, इथून निघते आपले ज्वारीचे दाणे, त्याला पिसून आपण भाकरी बनवतो. आणि त्यांना भेटून चहा पाणी घेऊन आता आम्ही चाललो घरी. आणि रस्त्यात बघा एकदम अंधार, कारण गावात लाईट गेलेली आहे. लाईट गेल्यानंतर असंच असतं, गावी एकदम अंधार होऊन जातो. आणि आता घरी आलोय. जेवणात आम्ही केलेलं आहे पुडी भाजी, भात, रायता बनवला होता बुंदीचा आणि आळूची वडी. मला खूप आवडते, कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आणि सोबत होतं आंब्याचं लोणचंसुद्धा. आता सकाळची वेळ आहे, मी केल्या कमीत कमी शंभर पाणीपुड्या. सगळ्यांना खायचे होती, तर चटपटा काहीतरी आपल्या सकाळच्या वेळेस बनवायचं म्हणून पाणीपुरी बनवली मस्तपैकी. त्याच्यानंतर आम्ही आता आईकडे आलो आहे देवळात. हे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर होतं. ह्या मंदिराचं नाव आहे श्री सेवागिरी महाराज मंदिर, जे आहे सातारामध्ये. इकडे सुद्धा येऊन आम्हाला खूप छान वाटलं.
चला तर मग मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो आणि भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि बाकीचे व्हिडिओ पण नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हरनाव फॅमिली व्लॉग्सला आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.